नमस्कार. मनपा शाळा क्रमांक एकोणीस मिरज येथे Robostorm technology private limited यांच्यामार्फत मिळालेल्या robot solar operated I O T lab साहित्यातून आम्ही आणि आमच्या विद्यार्थ्यांनी एक रोबोट तयार केलेला आहे. हा रोबोट तयार करण्यासाठी आम्ही आविष्कार किटचा वापर केलेला आहे. आविष्कार किटमध्ये
पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी सर्व शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली या कवायत करणाऱ्या रोबोटची निर्मिती केली असून या रोबोट या कवायत करणाऱ्या रोबोटचे नाव सर्वांनी ड्रिलर रोबोट असे दिलेले आहे. या ड्रिलर रोबोटचे अक्रॉनिम जर सांगायचे झाले तर Driller Master Robot for Locomotion Learning and Education powered by Robostorm असे सांगता येईल. या रोबोटिक्सचा वापर करून विद्यार्थी नवनवीन तंत्रज्ञान शिकत आहेत. आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात जर टिकून राहायचे असेल तर अशा रोबोटिक्सचे ज्ञान त्यांना आत्तापासूनच दिले जात आहे आणि त्यांच्यामध्ये तंत्रज्ञानात्मक कौशल्य विकसित होण्यास त्यामार्फत मदत होत आहे.
माझे नाव अथर्व कुलदीप घुगे. मी इयत्ता पाचवीत शिकतो.
माझे नाव सोहम कैलास पवार. मी चौथीत शिकत आहे.
माझे नाव श्रुतिका सचिन माळी. मी इयत्ता पाचवीत शिकत आहे.
माझे नाव शिवांजली दत्तात्रय भगत. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. माझे नाव श्रेया प्रणोद गावे. मी इयत्ता पाचवीत शिकत आहे.
माझे नाव शौर्य अनिल पंचाळ. मी इयत्ता सहावीत शिकत आहे. हा रोबोट बनवण्यासाठी विविध साहित्यांची माहिती मी आता तुम्हाला सांगणार आहे. हे आहे हे आहे स्क्वेअर प्लेट, हे आहे रेक्टँगल प्लेट, हे आहे फुल प्लेट, हे एल शेप बीम, हे आहे एक्स आहे एक्सल, हे आहे मीडियम गिअर, हे आहेत व्हील, हे आहे कस्टर्ड व्हील, हे आहेत केबल आणि हे आहे रिमोट कंट्रोल. हा रोबोट बनवण्यासाठी आम्ही एकूण सहा मोटरचा वापर केलेला आहे. त्यापैकी चार हाय स्पीड मोटर आणि दोन हाय टॉर्क मोटर.
आता अधिक वेळ न घालवता आम्ही या या रोबोटचे प्रात्यक्षिक सादर करून दाखवणार आहोत. सर्वात आधी या रोबोटने आपण परेड करून दाखवूया.
ही माय भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. ही मातृभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
आओ बच्चों तुम्हें सिखाएं झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक करो ये धरती है।
मेरे देश की धरती, ओ मेरे देश की धरती, सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती।
Robostorm technology मार्फत मिळालेल्या ह्या रोबोटिक लॅब साहित्यातून रोबोट निर्मिती करताना विद्यार्थ्यांमध्ये जिज्ञासू वृत्ती वाढते आणि त्यांना अत्याधुनिक तंत्रज्ञान हाताळण्यासाठी विद्यार्थ्यांना आतापासून मिळालेली ही संधी भविष्यात त्यांना नक्कीच फायदेशीर ठरेल. Robostorm टेक्नॉलॉजीचे खूप खूप आभार. त्याचबरोबर सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका यांनी आम्हाला हा लॅब उपलब्ध करून दिली, त्यामुळे आयुक्त, प्रशासन अधिकारी आणि सर्व अधिकारी वर्ग यांचे देखील खूप खूप आभार. Thank you.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर रोबोटिक स्पर्धेमध्ये आम्हाला जिंकवण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.